सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. जय महाकाली. लवकरच शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत आहे. शारदीय नवरात्र उत्सवामध्ये आपण प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापना करत असतो. घटस्थापनेबरोबरच आपल्याला अखंड दिवा हे देखील प्रज्वलित करायचा असतो. तर त्याच्याबरोबरच आपण जेव्हा घटस्थापन करत असतो, देवीला आपण जेव्हा घटी बसवत असतो, तेव्हा आपला एक कलश देखील मांडायचा असतो, मंगल कलश देखील मांडायचा असतो. तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत असाल किंवा करत नसाल तरी देखील तुम्हाला देवीची नऊ दिवस सेवा करायची इच्छा आहे. या इच्छेमध्ये तुम्हाला सेवेमध्ये तुम्हाला जर सप्तशतीचा पाठ करायचा असेल किंवा कुठल्या अजून दुसरी पूजा व्रतवैकल्य करायचे असतील, नऊ दिवस तुम्ही पूजा उपास करत असाल तर नऊ दिवस तुम्हाला एका ठिकाणी देवीच्या नावाने एक मंगल कलश असा स्थापन करायचा असतो. तर तो मंगल कलश कसा स्थापन करायचा आहे, त्याची विधी काय आहे, मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तत्पूर्वी नवीन असणाऱ्यांनी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये जय महाकाली लिहायला विसरू नका. तर मंगल कलश म्हणजे काय? मंगल कलश म्हणजे आपण प्रत्येक शुभ कार्यामध्ये जे स्थापन करत असतो त्याला मंगल कलश असे म्हणतात. कलश म्हणजे विष्णू आणि श्री म्हणजे लक्ष्मी. तर आपण कलशावरती नेहमी नारळाला ठेवत असतो, तर विष्णूवर आपल्याला नेहमी लक्ष्मीला ठेवायचे असते. तर कुठल्याही ठिकाणी कुठलीही पूजा करताना, आपण नवीन घरामध्ये वास्तुशांती करताना, होम हवन करताना आपल्याला मंगल कलशाची स्थापना करायचीच असते. कलशामध्ये पूर्ण ब्रह्मांड आहे, ब्रह्मांड आहे म्हणजे पूर्ण ब्रह्मांडाची जी शक्ती आहे ती आपल्या कलशामध्ये असते. पूर्ण ब्रह्मांडातले जे सगळे देव आहेत त्यांची शक्ती मिळून पूर्ण एक कलश निर्माण झालेला आहे. कलशाच्या कलशाच्या या अग्रभागाला भगवान श्री हरी विष्णूचे स्थान असते. कलशाच्या मध्यभागावरती आपले इष्टदेव, आराध्यदेव भगवान महादेवांचं स्थान असतं आणि कलशाच्या खाली टोकाला भगवान ब्रह्मदेवाचे स्थान असते. म्हणजे ह्या पूर्ण कलशामध्ये पूर्ण ब्रह्मांड सामावून घेतलेलं आहे. असा मंगलमयी कलश आपण प्रत्येक शुभकार्याला स्थापन करत असतो. आपण आपल्या घरामध्ये देवाऱ्यामध्ये मंगळवार, शुक्रवार किंवा अमावस्या, पौर्णिमा असे बघून आपण हा मंगल कलश स्थापन करत असतो. तर आपल्याला ह्या मंगल कलशामध्ये कुळदेवीचा नारळ, कुळदेवीचं श्रीफळ तिला पूजायचं असतं, म्हणून आपण हा आपल्या देवाऱ्यामध्ये स्थापन करत असतो. पण आता नवरात्री नवरात्री उत्सवामध्ये घटस्थापनेमध्ये देखील आपल्याला हा वेगळ्या प्रकारचा कलश स्थापन करायचा असतो. जर कोणी माता भगिनींच्या घरी घटस्थापना नाही करत आहे, पण त्यांना देवाची इच्छा, देवाची भक्ती, देवी आईची सेवा करायची आहे, त्यांना नऊ दिवस त्यांना पाठ पारायण करायचे आहे, तर त्यांनी नक्कीच मंगलमय कलशाची स्थापना करूनच पुढची विधी करायची आहे. कलशाची स्थापना कशी करायची मी आता तुम्हाला थोडक्यात दाखवते.
कलश स्थापन करण्यासाठी मी इथे एक छोटासा पाट घेतला आहे. त्याच्यावरती मी लाल वस्त्र पसरून हातरून घेतलेले आहे. आता आपण मंगल कलश करायचा आहे, तर त्याच्यासाठी मी एक तांब्याचं ताम्हण कळस घेतलेला आहे. त्याच्यावरती मी सात अशा कुंकवाची बोटे लावून घेतलेली आहेत आणि आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानले जाते. तर आपल्याला हे काढून झाल्यानंतर थोडेसे तांदूळ आपल्या कलशाच्या खाली म मध्यभागी आपल्याला थोडेसे तांदूळ घालून घ्यायचे आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अष्टदळ कमळ काढायचे असते. तर अष्टदळ कमळ कसे काढायचे आहे ह्याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन ते सर्च करू शकता. आपल्याला इथे अष्टदल काढून झाल्यानंतर आपण मंगल कलश ह्याच्यावरती स्थापन करणार आहोत. आता आपण ह्याच्यावरती हळद कुंकू वाहणार आहोत. सफेद तांदळावर कधीही कलश मांडू नये. ह्याच्यावरती मी आता हा तांब्याचा जो कलश आहे तो इथे घेते आहे. तुम्ही कलश मांडण्या अगोदर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. पाणी आपण नंतर ह्याच्यामध्ये घालायचे असते. तत्पूर्वी आपण पहिल्यांदा त्याला मौलीचा धागा असतो, अशा प्रकारचा धागा आहे. आपण कलश नवरात्री स्थापनेसाठी जर वापरत असतोय त्याच्यासाठी असे धागा आहे मौलीचा, तो आपल्याला ह्याच्या काठावरती बांधून घ्यायचा आहे आणि फक्त दोन विडा घालायच्या असतात या धाग्याच्या. आपल्याला ह्याच्यावरती हा धागा बांधून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे तांब्याचा, पितळेचा कुठलाही कलश घेऊ शकता, परंतु तुम्ही स्टीलचा इथे कलश वापरायचा नाही. तांब्याच्या ह्याच तांब्याच्यामध्ये पूर्ण पॉझिटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याची शक्ती असते, त्यामुळे तुम्ही शक्यतो इथे तांब्याचा कलशच वापरण्याची ट्राय करा. आता इथे आपण अगोदर पाणी ॲड करण्यापूर्वी ह्याच्यामध्ये मी गंगाजल घालणार आहे. तुम्हाला प्रथम ह्याच्यामध्ये गंगाजलच घालायचे असते. थोडेसे गंगाजल ॲड करून झाल्यानंतरच तुम्हाला स्वच्छ असे पाणी तांबणामध्ये आपल्या कलशामध्ये घ्यायचे आहे. कलशामध्ये पाणी अगदी काटोकाट भरेल असंही घ्यायचे नाही आहे, जेणेकरून कोणाचा मुलाबाळांचा आपल्या घरात लहान मुलं असतील धक्का लागेल तर तो कलश खाली पडण्याची शक्यता असते. आता या कलशामध्ये आपल्याला हळद कुंकू व्हायचं आहे, आपल्याला अक्षता व्हायच्या आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही फुलं, दुर्वा वगैरे, दुर्वा, सुपारी, नाणे आणि एक हळकुंड असं आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं असतं. कलशामध्ये आपल्याला ह्या सर्व वस्तू घालायच्या असतात. आता ह्याच्यावरती मी कळशावरती मी पाच आंब्याची पानं लावणार आहेत. इथे तुम्ही नागिणीच्या वेलीची पानं देखील लावू शकता किंवा इतर कुठल्या झाडाची जर पाने तुमच्याकडे अवेलेबल असतील तर तुम्ही ते देखील तेव्हा त्या ठिकाणी लावू शकता. कलश हा विदाऊट पाण्यात पानांचा भुंडा असा ठेवायचा नाही. ह्याच्यामध्ये मी पानं लावून घेत आहे.
आता हा कलश आपण नवरात्रीच्या घटस्थापनेसाठी, घटस्थापना नाही तर मग आपण नऊ दिवसाची सेवा करण्यासाठी मांडत आहोत. ह्याच्यासाठी आपण आपण कलशावर एक तांब्याचं पितळेचं छोटंसं ताट ठेवायचं आहे. या ताटामध्ये आपल्याला अक्षता घ्यायच्या आहे, तांदूळ घालायचे आहे आणि ह्या तांदळावरच आपल्याला जो आपला श्रीफळ आहे, नारळ आहे, तो आपल्याला ह्याच्यावरती स्थापन करायचा आहे. ह्याच्यावर आपण हळद कुंकू व्हायची आहे. आणि अशा प्रकारे नारळ आपण श्रीफळ आपण ह्या तांदळावरती ठेवून देणार आहोत. अशा प्रकारे कलश ठेवून झाल्यानंतर त्याच्यावर आपण श्रीफळ ठेवून झाल्यावर आपल्याला नारळाला तुम्हाला जसे जमेल तसे तुम्ही नारळासाठी सजावट करायसाठी तुम्ही दागिने तिला घालू शकता. ती देवी समान आहे असे मानून आपल्याला तिला दागिने घालायचे आहे. आता मी तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी हे दाखवत आहे. छान असं देवीला आपण सजवतो तसंच आपल्याला ह्या कलशाला देखील सजवायचा आहे. आपला हा कलश छान असा तयार झालेला आहे आणि आपण कलश जोपर्यंत आपण मंगल कलशाची स्थापना करत आहे तोपर्यंतच आपल्याला शिव सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके हा मंत्र आपल्याला मनातल्या मनात जप करत राहायचा आहे किंवा मग गायत्री मंत्राचा जप करत राहिलात तरी चालेल. आपल्याला मंगल कलशाची स्थापना झाल्यानंतर एक दिवा इथे प्रज्वलित करायचा असतो. हा दिवा आपण अगोदरच जेव्हा मंगल कलश स्थापन करणार आहोत त्याच्या अगोदरच आपल्याला आपल्याला दिव्याची स्थापना करायची असते. मी दिवा ऑलरेडी इथे लावून ठेवला होता, पण तो माझ्याकडून दाखवण्याचं राहिलं. तर अगोदरच आपल्याला दिवा लावायचा आहे. कुठलीही शुभ कार्य करायच्या आधी आपल्याला दिव्याची ज्योत ही प्रज्वलित करायची असते. तर अशा प्रकारे आपल्याला नवरात्रीच्या घटस्थापनेसाठी किंवा मग आपली नवरात्रीची नऊ दिवसाची सेवा करण्यासाठी मंगल कलशाची स्थापना करायची आहे. आणि नऊ दिवस झाल्यानंतर आपण जे हा श्रीफळ जो वापरला आहे तो आपल्याला देवी समान आहे. तो आपल्याला तुम्ही हा दसऱ्या वे दसऱ्याच्या वेळी घट जेव्हा हलणार तेव्हा तुम्ही तुमचं पारायण पाठ व्रतवैकल्य संपतील, दसऱ्याच्या वेळीस तुम्हाला हा हलवायचा आहे आणि हा नारळ फोडून तुम्ही घरामध्ये प्रसाद म्हणून खाऊ शकता. किंवा तुम्ही हाच नारळ असाच्या असाच कलश तुम्ही देवाऱ्यामध्ये वर्षभर ठेवलात तरी चालेल. तर ह्याच्या या वर्षभरामध्ये या नारळाला जर कोंब वगैरे आला असेल तर हा नारळाच्या ऐवजी तुम्ही दुसरा नारळ प्रस्थापित करायचा आणि हा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून देऊ शकता. किंवा या नारळाला जर तडा वगैरे गेला असेल तर तो तुम्ही तेव्हा लगेचच चेंज करायचा असतो.
इथे मी थोडक्यात तुम्हाला मंगल कलश नवरात्रीसाठी घटस्थापनेच्या सेवेसाठी कसा मांडायचा असतो तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं मी माझ्या घरी दरवर्षाप्रमाणे करत आलेले आहे, आमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने आम्ही कलश मांडणी करत असतो ती पद्धत तुम्हाला मी तुमच्याबरोबर आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक् आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय महाकाली लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. जय महाकाली.